जय हिंद, जय भारत मित्रांनो. आपल्या इंडियन नेव्हीचं जे ऑफिस पाठीमागे आपण एक व्हिडिओ बनवला होता, तो बॅक साईडचा तुम्हाला दाखवलं होतं मी त्या व्हिडिओमध्ये. हे आहे फ्रंट साईड इंडियन नेव्हीचं आपलं जे ट्रेनिंग सेंटर जे आहे मुंबईचं, ठीक आहे, इंडियन नेव्ही, त्याचं बघा फ्रंट साईडचं ऑफिस आहे. म्हणजे बघा पूर्ण म्हणजे प्राचीनकालीन दिसतो ऑफिस आहे. म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं आरमार उभं केलं होतं समुद्रासाठी, गनिमी कावा कसा द्यायचं, काय करायचं, तर इंडियन नेव्ही सुद्धा एक त्यांचीच देणगी आहे आपल्या महाराजांची. त्याचं हे ऑफिस तुम्ही बघू शकता. अतिशय म्हणजे प्रशस्त असं आणि एकदम जुन्या कलाकुसरीमध्ये. आता आतमध्ये आपल्याला व्हिडिओ शूट वगैरे कोण करून देणार नाही, त्यासाठी तुमच्या नॉलेजसाठी बघू शकता. अतिशय म्हणजे सुरेख आणि देखणी इमारत आपली इंडियन नावल ऑफिस सेंटर हे बघा, एकदम प्रशस्त असं आपला इंडियाचा नॅशनल फ्लॅग आणि मूर्ती एवढी देखणी आहे मित्रांनो. जर बाहेर जर याचा इमारतीचं स्वरूप जर असं असेल तर आतमध्ये किती भव्य असेल याच्यापेक्षा, तर आपण थोडीशी कल्पना करू शकतो याच्यामध्ये. बघू शकता प्रशस्त अशी इमारत, निसर्ग एकदम हिरवेगार झाडी वगैरे आणि क्लिनिंग वगैरे बघा मित्रांनो. जसं गावखेड्यामध्ये सिटीमध्ये जसं तुम्ही बघता आणि डिफेन्सची स्वच्छता बघा, कारण स्वतः मी डिफेन्समध्ये सर्व्हिस करणारा मला माहिती आहे. साफसफाई आम्ही सुद्धा केलेली आहे. ज्यावेळी ट्रेनिंग वगैरे असतं त्यावेळी सगळ्या गोष्टी आपल्याला मुळापासून शिकवल्या जातात. ठीक आहे, स्वच्छता वगैरे बघा, झाडांची कटाई वगैरे हे ते सर्व एकदम म्हणजे व्यवस्थितपणे साफसफाई जर एवढं महत्त्व दिलं जातं, भले ते तुमचे स्वतःचे असेल किंवा आपली वास्तू असेल, तुम्ही जे राहता ते जागा असेल, म्हणजे बऱ्याच गोष्टी ट्रेनिंगमध्ये तुम्हाला शिकवल्या जातात. त्याचा इन फ्युचर तुम्हाला लाईफमध्ये खूपच फायदा होतो. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.